नमस्कार, मी तुषार समरे. मी सध्या आहे वाडा-भिवंडी महामार्गावर उभा. शिरीषपाड्याच्या काही अंतरामध्ये का पी डब्ल्यू डी विभागाकडनं अर्थात ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडनं या कामाचा ठेका घेतलेला आहे आणि ते काम सध्या आपण सुरू बघताय. आणि हे काँक्रिटीकरण कामासाठी जी माती वगैरे किंवा जे खडी वापरली जाते त्याच्यातले मोठे मोठे दगड किंवा माती ही वाहतुकीसाठी खुला असणाऱ्या रस्त्यावर येऊन थांबले टाकलेले गेलेले आहेत. त्याच्यामुळे छोटे जे दगडं असतील किंवा माती असतील यामुळे वाहनाचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. कुठल्याही प्रकारची जी सुरक्षिततेची उपाययोजना इथे काम सुरू असताना दिसली नाही आहे. एकंदरीत साईड पट्टी असणं गरजेचे आहे किंवा ती दिशादर्शक दिसणं, फलक लावणं गरजेचे आहेत, मात्र इथे कुठल्याही प्रकारचे ते दिसून येत नाही आहे. आम्ही मुद्दामूनच हे जी ज्या पद्धतीने आम्ही ती शूट घेतलेली आहे ही शूट लोकेशन वाईज घेतलेले आहे, डेट वाईज घेतलेले आहे. त्याचं कारण आहे की कुठलाही आम्ही चुकीचा फोटो प्रशासनाला दाखवण्यात येऊ नये किंवा खरी वस्तुस्थिती जी आहे या महामार्गावर कशा पद्धतीनं तो प्रसंग काम सुरू आहे हे दाखवण्याचा हा आमचा मानस आहे. त्यामुळं आम्ही हे लोकेशन वाईज आणि डेट वाईज वेळेनुसार आम्ही ही शूट घेत आहोत. आपल्या एक लक्षात येऊन जाईल कशा पद्धतीनं हे महामार्गाचं काम चालू असताना खरं तर ठेकेदारांनी काळजी घेणं गरजेची होती, मात्र कुठल्याही प्रकारची काळजी घेतली नाही. आज आपण तुम्ही बघा दुचाकी स्वार कशा पद्धतीनं वाहन वाहन घेऊन जात असताना त्यांना कशा पद्धतीचा सामना करावा लागतो. हे मातीचे जे ढिगारे टाकण्यात आलेले आहेत तिथे कुठल्याही प्रकारची सुरक्षिततेची उपाययोजना घेतलेली केलेली दिसून येत नाही आहे. कुठल्याही प्रकारची दिशादर्शक फलक नाही आहे. त्याच्यामुळं ठेकेदाराचा एकंदरीत जो का काम जो सुरू आहे ते आपण बघू शकता की मनमानी काम सुरू केलं जात आहे. कुठल्या प्रकारची सुरक्षित दृष्टी नाही. मोठे मोठे दगड जे आहेत, माती आहे, हे हे रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत.